मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. तर चला पाहूयात इंनरव्हील क्लब दिग्रसची एक विशेष बातमी. डिस्ट्रिक्ट चेअरमन रमा गर्ग यांच्या आगमनानिमित्त दिग्रसच्या अध्यक्षा डॉक्टर कल्पना जाधव आणि सर्व पदाधिकारी सदस्यांनी मिळून रमा गर्ग यांचे पारंपरिक रीतिरिवाजाप्रमाणे ढोल ताशांच्या गजरात गरबा हेलून गळ्यात मोत्यांच्या माळा तसेच फुलांचा वर्षाव करत अगदी हर्ष उल्हासात रंगतदार स्वागत केले. रमा गर्ग यांच्या दिग्रस दौऱ्यादरम्यान अष्टविनायक शाळेत सेवा प्रकल्प निमित्त विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप तसेच प्रज्ञा दुद्दलवार, शीतल पाटील, उज्ज्वला मानकर, आरती तायडे आणि ज्युडोची आंतरराष्ट्रीय खेळाडू श्रावणी डिके यांचा सन्मान करण्यात आला. वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवरांच्या सन्मान सोहळ्यानंतर रमा गर्ग यांनी सर्व पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करून क्लबची नियमावली समजावली आणि क्लबच्या कार्यप्रणालीवर प्रकाश टाकला. क्लबच्या सदस्यांनी रांगोळी सजावट, समई डेकोरेशन, सांस्कृतिक नृत्य असे अनेक उपक्रम सादर केल्यामुळे संपूर्ण कार्यक्रम हा अविस्मरणीय यावेळी ठरला. विशेष म्हणजे इंनरव्हील क्लब दिग्रस बुलेटिनच्या प्रकाशनामुळे सर्व सदस्यांच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद आणि अति उत्साह यावेळी पाहावयास मिळाला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर परिणिता व आरती तायडे यांनी केले, तर आभार डॉक्टर शोभा भोंगाडे यांनी सादर केले. तर कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी डॉक्टर कल्पना जाधव, ज्योत्स्ना मानकर, मयुरी चव्हाण, अर्चना काळे, अर्चना पाटील, डॉक्टर शोभा भोंगाडे, हेमा अग्रवाल सह सर्व सदस्य आणि पदाधिकाऱ्यांनी अथक परिश्रम. अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा मूकनायक न्यूज चॅनल. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.